मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, 2025चं पहिलंच मैदान आणि आपल्या बकॅडॉन आणि लकडना आज प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. वैभव दादा नमस्कार, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
नमस्कार.
आनंद दिसतोय चेहऱ्यावरती आणि संपूर्ण चाहत्यांचा आशीर्वाद आहे म्हणावं लागेल.
आज जेवढे म्हणजे नाही का प्रत्येक गाडा मालक, छोटं छोटं पोरगं बी आज म्हणजे नाही का इथं एक नंबर करायचाच, म्हणजे असे फोन वगैरे यायचे सगळीकडे भारतात अख्खे हे केलं, सगळे किताब भेटले, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी सगळे, पण मुळशी केसरी हा आमच्या भागातला लय मोठा किताब, हा किताब नव्हता भेटला.
बर, हां, म्हणजे असं मनामध्ये खलत होतं का कुठेतरी बाबा या?
सेमीला मग एक 90% ना, सेमीला 90% असं वाटलं होतं की आपण 2 वर्षासारखं गेलो, या वर्षी जातोय काय, कारण कडनी इथं गाडी कधीच राहिलेली नाही माही, त्यामुळे आज वाटलं पण त्यांनी त्याच्या ह्याच्यावर करून दाखवलं.
हां, बर, हां. सेमीला मी पाहिलं पब्लिक स्वतः सर्व मेंबर तुमचे बाहेर काढत होता.
सगळ्यांना फक्त हातून एक जोड हात जोडून एक विनंती केली, आज तुम्ही त्या बैलाला बघायसाठी आले, तुम्ही त्या बैलाला बघायसाठी आले ना, मग तुम्ही सहकार्य करा, सगळं पब्लिक मागे गेलं, काही त्रास नाही.
एक प्रकारे पुसेगाव मैदानाचा सेवागिरी महाराजांचा त्या दिवशी गुलाल घेतला आणि तिथून म्हणजे आता गुलालाची सुरुवातच झाली म्हणावं लागेल.
हो, गुलाला सुरुवात झाली आता.
तरी लखन आणि बकासूरची जोडी मला वाटतं पेडगावला यापूर्वी पळलेली आणि तिथे एक नंबरची मानकरी ठरली.
हो,
काय सांगाल जोडीबद्दल काय?
1000 गाड्यामध्ये एक नंबर केला पेडगावला, त्याच्यामुळे ह्या गाडीवर आम्हाला लय भरोसा होता.
हां,
स्वतः त्या मालकाला होता, लखन लय गुलाल नव्हता दोन मैदान, ते आपण त्यांना फोन केला कारण का आपलं आपण बघून पायरा करतो. आज होम ग्राउंडचं मैदान आज सगळीकडे महाराष्ट्रात गेलं पण इथं नाही सापडलं, आज तेही सापडलं, आज सगळी इच्छा पूर्ण झाली आता.
होम पिचवर पहिल्यांदाच मला वाटते प्रथम क्रमांक.
हो, पहिल्यांदाच मागच्या वर्षी 5वा झालता, तेव्हा लय मन नाराज झालतं.
बर, काय वाटतं दादा, मुळशीतले आज जवळपास नाही म्हटलं तर आज 50 ते 60 हजार पब्लिक इथं येऊन भेटून गेली असेल बकासूरला, काय आनंद आहे?
मैदान तिकडं चालू आहे असताना पण सेमीला अख्खं पब्लिक वर होतं, मी पहिले 4 सेमी गेलते ना, त्याच्यामुळे अख्खी सेमी वर होते, अख्खं पब्लिक वर होतं, त्याला काय विषय नाही.
हां, सर्व काय मिळवून दिलं, आता काय इच्छा म्हणजे संपूर्ण पूर्ण केल्या म्हणावं लागते.
सगळं सगळं आता इच्छा आता अशी काहीच नाही राहिलेली, आता फक्त एवढीच इच्छा आहे बैल कायम आपला गुलाल राहावा.
हां, तरी दादा आजचं जे श्रेय आहे विजयाचं ते कुणाला द्यायला आज?
हे आजचं श्रेय आम्ही आमचे जेवढे नियोजन करते सगळ्यांच्या पोरांचा आनंद आहे. अजून प्रत्येकाच्या आमच्या टीमच्या ह्याच्या बघितलं ना, कारण तुम्हाला सांगतो, खरंच पोरांना असं असं बोलायचे की तुम्ही महाराष्ट्रात पाळता मग इथं का नाही सापडत, महाराष्ट्रात पाळता इथं का नाही सापडत.
हां हां,
आजचं सगळं श्रेय मी आवर्जून नाव घेतो, आजचं सगळं श्रेय मी समीरांना शेलारला देतो, त्यांनी लय सहकार्य केलं आम्हाला या क्षेत्रात आता ह्या तरी मैदानाला, आणि सुनील भाऊ भगत त्या दोघांना मी त्यांना आजचा गुलाल त्यांना अर्पण केला.
त्याची एक वैशिष्ट्य जाणवली, ज्यावेळेस सुट्टीला असतो त्यावेळेस त्याचं एक एक नजर, एक डोळा असतो तो झेंड्याकडे असतो. मी कायम बघतो त्याला, काय म्हणजे ते पहिल्यापासूनच आहे का ते?
काय झालं होतं, एका मग नागठाण्याच्या मैदानात बैलाला व्यसन नव्हती, तवा बसून आहे ना, नाही का मैलच्या हातून बैल ना सुटला, मैल पडला होता खाली गाड्याखाली, त्याच्यामुळे तवा बसून जो बैल झेंड्या बघतो ना, म्हणजे त्याला असं वाटतं की मालकाच्या हातून हातात राहिलो तर आपल्याला पळता येत नाही, त्याच्यामुळे त्याला तिथं बसून तवा बसून तो झेंड्या एक नजर असते त्याची.
हां हां, एक प्रकारे सेमी जबरदस्त झाली म्हणावं लागेल. सेमी भयान स्पीड लागलं गाडीला आणि कडं नव्हती गाडी, त्यावेळेस मनामध्ये धाकधूक वगैरे चालली का काय बाबा काय होते काय?
नाही, लय दाखवून चालली होती, पण मी सगळ्यांचा आभार मानतो, सगळ्या पब्लिकला, सगळ्यांनी लय सहकार्य केलं. अक्षरशः लोक खाली बसली, पण त्याची फॅन फॉलोअर खाली बसले मैदानात.
म्हणजे म्हणजे जे चाहते होते त्यांनी समजून घेतलं म्हणावं लागेल.
चाहते हा सगळं समज. आणि मैदान, आणि मी आवर्जून नाव घेतो आयोजकांचं, त्यांनीही बकासूरला त्यांच्याही मावळ मुळशी शानबान शाने त्यांनी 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 सहकार्य केलं, त्यांचं बी मनापासून आभार.
बकासूर आयुष्यात आलाय तुमच्या, काय म्हणजे काय सर्व काय मिळवून दिलंय त्यानं, काय सांगाल म्हणजे एक शब्द त्याच्याबद्दल काय सांगाल?
तो देव आहे आमच्यासाठी.
हां
आम्ही उद्या आमचा बैल पळायचा, पण आमच्या देवाऱ्याच्या शेजारी, म्हणजे देवाऱ्यात आमचा त्याचा फोटो असतो, असणार इथून पुढं.
हां,
सगळं मिळलं सगळं.
म्हणजे देवाऱ्यात बकासूरचा फोटो लावणार 100%.
हो हो हो,
दादा चाहत्यांना काय सांगाल, प्रेम मिळतंय चाहत्यांचं?
असं त्यांच्याच आशीर्वादाने केलाय.
हां, धन्यवाद. आणि आता भवितव्यामध्ये कसं नियोजन असणार आहे, केव्हा पळेल?
भवितव्यात आता 5 तारखेला कराडमध्ये.
कराडमध्ये पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.